हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आज आहे थोडासा पायी दौरा. मी आलेली आहे पलीकडच्या बाजूने, जिकडे आपण बघा ढग बघू शकता, तिकडे आहे माझं गाव आणि इकडे मात्र मी चाललेले आहे माहेरी आईकडे. तर अशी नदी पार करून मस्तपैकी असं माळरानाने प्रवास सुरू आहे. आज गाडी नसल्या कारणाने हा प्रवास आहे आणि होतं कधीतरी होतं पायी येणं, पण कधी व्हिडिओ शूट नाही केला. असे सतत धावपळ गडबड. तर हळद आहे माहेरी, पण आता तिथे अजून एक चढ चढायचं आहे आणि माझी इच्छा तर नाही आहे, त्याच्यामुळे मी जाणार नाही आहे. सत्कार होत आहेत भावकीचे आणि गावकीचे. तर शेतं सगळी बघू शकतो आपण, उन्हाळ पडलेले आहेत आणि एक 7 आणि 8 मेचा पाऊस खूप जबरदस्त झालेला आहे. मस्त की शेतकऱ्यांनी बघा मशागत करून ठेवलेली आहे, मस्त खाचर कसं छान तयार करून ठेवले बघा. तर आपल्याला रस्त्याने मिळणारा तो रानमेवा असं दाखवायचं होतं. करवंदांचं झाड, करवंद आहेत, जांभूळ आहेत, खारुताई काहीतरी खातीये बरं का फॅमिली, पण खारुताई आपण काही दाखवू शकत नाही. खूप चप्पल आणि चंचल असा तो जीव आहे. करवंदच बघूया आपण, करवंदच बघतोय. जर कुठे करवंद दिसली ना, दिसली म्हणजे रस्त्याच्या आजूबाजूने आहेतच. मस्तपैकी एका ठिकाणी छान लागली, आता मी खाल्ली ती, पण तिथे आपल्याकडे व्हिडिओ झालेला नाही म्हणून आता समोर बघू शकता आपण करवंदाचीच झाड आहेत. तर करवंद गोळा करताना कशी करायची की पहिलं एक करवंद खाऊन बघायचं त्या झाडाचं, आणि जर ते गोड लागलं तरच मग ती करवंद घ्यायची. आता इथे पहा एवढं अडचण आहे आणि त्या अडचणीमध्ये आपल्याला उभं राहायचं आहे, तेव्हा ते करवंद खाण्यासाठी भेटणार आहे. हे पहा, आणि इथे वरती जे आहे ना ते आता हे थोडंसं मोडायचं आहे. जे मोडतं ना ते मोडायचं आहे आणि मग आपला हात पोचेल असा थोडासा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपल्याला करवंद खायला मिळेल. तर बघा काटे केवढे, हे पहा एवढे भयान काटे ना, जर काटा टोचला तर डायरेक्ट रक्त, आणि जर मोडला तर मग मात्र मोठी जखम. एकच मिनिट, हे बघा इथे आहेत दोन करवंद. छान आहे. तरच दुसरं खायचं, नाहीतर नाही खायचं. आता काय करायचं, ही फांदी जी आपण वाकवलेली आहे अशी, ती अलगद सोडायची, कारण काटे टोचू शकतात, त्याच्यामुळे ती अलगद सोडायची आहे. आणि कपड्यांची जाम वाट लागते. कपडे म्हणजे पूर्ण ह्या काट्यांमध्ये अडकतात आणि कपडे खराब होतात. पण आता करवंदांसाठी चालतंय. अशी हातात यायला पाहिजे करवंद खरं, उंच उंच नकोत. फार उंच असले की मग त्रास होतो, काढता येत नाहीत. फार उंच आहेत, फार उंच उंचची काय बरं मजा. तर करवंद वेचण्यासाठी बहुधा आमच्याकडे पानांचा वापर केला जातो. मोठी मोठी झाडाची पानं असतात ना, ती पानं घ्यायची आणि त्या पानांमध्ये करवंद ठेवायची. भांड्यामध्ये नाही ठेवत, भांडं नाही आणत, पानांमध्ये ठेवायची, म्हणजे ती व्यवस्थित राहतात. हे पहा असं मस्त तर गोड लागलेत. चिक एवढासा चिक गेला तर चालतो, एवढ्याशा चिकाला काय होत नाही, काही त्रास होत नाही त्याचा. तर अशी मजा चाखत चाखत मस्त की जायचं आहे आईकडे. आता मी जवळ आलेले आहे थोडंसं अंतरावर, पण चला. आणि पावसाने आणि वादळाने आपण बघू शकता आंबे बिलकुल ठेवलेले नाहीत, कैऱ्याच ठेवले नाहीत झाडावर, सगळ्या कैऱ्या खाली पाडून टाकल्यात. आणि आता दुसऱ्या बाजूला जांभूळ आहेत, तर थोडेसे जांभूळ जर भेटले तर मी जांभूळ पण खाईन, पण आता सध्या तर मी खात आहे करवंद.
काटा म्हणजे फार डेंजर बरं. चला फॅमिली, व्हिडिओ फार मोठा होत आहे. आणि असा अस्सल गावरान मेव्याचा आनंद मी घेतलेला आहे. खूप छान वाटले. आणि ऊन थोडंसं कमी झाले. ऊन कमी झाल्यानंतर निघाली आहे मी. उन्हात जाम वाट लागली असते. तर हे पहा, असा आहे रस्ता. अजूनही आईकडे त्यांच्याकडे गाडी जाण्याची काही सोय झालेली नाही म्हणावी तशी. थोडंसं शेतकऱ्यांनी जुगाड केलेलं आहे. वाव, इथे बघा किती करवंदाचं झाड लगडून गेले, पण कच्चे आहेत बघा. हो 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 हो, हे पहा कसं भरले गच्च झाड, गच्च भरले करवंदांनी. असे गुच्छाच्या गुच्छात हे जेव्हा पिकणार तेव्हा अजून सुंदर दिसणार आहेत. हो, पण मी थोडंसं कच्चं पण एक खाणार आहे. कच्चं पण थोडंसं आंबट चिंबट लागेल. आंबट चिंबट आहे पण ठीक आहे. चला फॅमिली, धन्यवाद.